नमस्कार, Swati's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळा स्पेशल चहा बनवतोय. गवती चहा वा-, वापरून हा चहा मी बनवलेला आहे. आल्याचा चहा आपण पितो किंवा मग एकतर मसाला चहा घेतो. पावसाळ्यामध्ये बऱ्यापैकी आल्याचा चहा पिला जातो, पण गवती चहाची पानं वापरून केलेला चहासुद्धा खूप मस्त होतो, हेल्दी पण होतो आणि मस्त फ्लेवर येतो चहाचा. सगळ्यात अगोदर आपण थोडंसं पाणी गरम करून घ्यायचं आहे. ह्यात चहाची पावडर घालायची आहे. गवती चहा वाळलेलं पानंसुद्धा चालतात, त्याचासुद्धा चहा छान होतो, मस्त फ्लेवर येतो. किंवा मग ताजं जर चहाची पानं असतील तर ती वापरली तरी चालतील. पाण्यामध्ये चहा पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला गवती चहाची पानं घालायची आहेत. दीड चमचा चहाची पावडर वापरलेली आहे. ह्यात आपण गवती चहाची पानं घालायची आहेत. साधारणतः एक ते दीड चमचा अशी छोट्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आणि मग घालायचे आहेत. मस्त फ्लेवर उतरतो चहामध्ये. सोबतच आपण एक चमचा किसलेला आलं घालणार आहे. आल्यासोबतच तुम्ही इतरही मसाले घालू शकता, लवंग, दालचिनी. तुम्हाला जर मसाला चहा बनवायचा असेल तर ह्यात तुळशीची पानं घाला, त्यासोबत वेलचीसुद्धा तुम्ही घालू शकता. चहा चांगला उकळल्यानंतर सुरुवातीला ह्यात दूध घालायचे. दीड कप दूध वापरलेलं आहे. बऱ्याच जणांना दुधाचा चहा आवडत नाही किंवा चालत नाही, ब्लॅक टी पितात, तर गवती चहाच्या पानं वापरून ब्लॅक टीसुद्धा खूप मस्त होतो. थोडीशी चहाची पावडर घालून गवती चहाची पानं मस्त उकळवून घ्यायची आणि थोडीशी साखर घालून ब्लॅक टी बनवून पहा, खूप मस्त ब्लॅक टी होतो. दूध घातल्यानंतर ह्यात आपण आवडीप्रमाणे साखर घालायची आहे आणि आता चहा चांगला उकळवून घ्यायचा आहे. उकळी आल्यानंतर गॅस लो ठेवायचा आणि लो गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं आणखीन चहा उकळवून घ्यायचा. मस्त गवती चहाच्या पानांचा ह्यात सुगंध उतरतो आणि चव पण खूप छान येते चहाला. ह्यात जर थोडीशी वेलची घातली तरी देखील चालते आणि मस्त फ्लेवर येतो. चहा चांगला उकळल्यानंतर गॅस लो ठेवायचा आहे. लो गॅसवरती एक दोन ते तीन मिनटं आणखीन चहा उकळवून घेऊयात. तर पावसाळ्यामध्ये आपण बरेच वेगवेगळ्या प्रकारचा चहा पितो किंवा ट्राय करत असतो, तर गवती चहाची पानं वापरून सुद्धा असा चहा नक्की बनवून पहा, मस्त होतो. बाजारामध्ये गवती चहा सहज उपलब्ध होतो आणि खूप महागही नसतात. ही पानं वाळवून जरी तुम्ही आणून ठेवली तरी चालतील. वाळलेली पानं घालून सुद्धा चहा खूप मस्त होतो. तर एकदा हा गवती चहा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.